या ठिकाणी आत्तापर्यंत शेअर मीटरप्रमाणे रिक्षा चालत होत्या, त्याचप्रमाणे नागरिकांची मीटरप्रमाणेही रिक्षा सुविधा आम्हाला मिळावी अशी मोठ्या प्रमाणावर मागणी होत होती. त्या अनुषंगाने रेल्वे प्रशासन आणि ऑटोरिक्षा संघटना आणि उपप्रादेशिक परिवहन कार्य कल्याण या सर्व आणि इथले पोलीस, स्थानिक पोलीस या सर्वांच्या माध्यमातून ही एक नवीन सुविधा, नवीन असे म्हणता येणार नाही, मीटरप्रमाणे सुविधा देणे हे प्रत्येक रिक्षा चालकाचं कर्तव्यच आहे. परंतु नागरिकांच्या मागणीप्रमाणे आत्तापर्यंत शेअर रिक्षाही चालत होत्या आणि आता मीटरप्रमाणे रिक्षाही या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. त्यामुळे कल्याणमधील सर्व नागरिकांना उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कल्याण यांच्यातर्फे आम्ही एक विनंती करतो की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही इथे मीटरप्रमाणे रिक्षा ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ज्या प्रवाशांना त्याची सेवा घ्यायची असेल ते इथे घेऊ शकतात आणि त्या संदर्भात त्यांना जर काही अडचणी आल्या तर प्रशासनाला ते आम्हाला ते तक्रार करू शकतात.